आणि हे इंडस्ट्रीचं पाणी सोडल्यामुळे पहिला खाड्या खराब झाल्या, त्याच्यामध्ये वर्सवाची खाडी गेली, गोराईची खाडी गेली, मालवणीची गेली, अशा अनेक खाड्या गेल्या आणि तिकडचे मच्छीमार जे छोटे मच्छीमार होते ते उद्ध्वस्त झाले.
अरे काय चालविलं तुम्ही? आमच्या छातीवरूनच तुम्ही आज गाड्या चालवणार.
समुद्र आमच्या कोळ्याचा, समुद्र आमच्या कोळ्याचा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, समुद्र आमच्या कोळ्याचा, रद्द करा, रद्द करा. मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
मालाड पश्चिम मढ Patwadi हरबादेवी मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटी लिमिटेड यांचा सरकारवर हल्लाबोल. शासन कोळी बांधवांना विश्वासात न घेता सागरी सेतू करीत असल्याचा केला आरोप. मढ Patwadi येथील हरबादेवी मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटी लिमिटेडचे पदाधिकारी महिलांनी कोळी बांधवांना जागृत करण्यासाठी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. त्याची चर्चा सध्या मढ ते अगदी गुजरात सीमेपर्यंत पोहोचली आहे. यामध्ये त्यांनी सर्व कोळी बांधवांना आपापसातील मतभेद बाजूला ठेवून कोळी बांधवांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र येऊन मढ ते पालघर पट्ट्यात होणाऱ्या सागरी सेतूला विरोध करणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. सागरी सेतूमुळे मच्छीमार बांधवांना मोठं नुकसान होण्याची भीती समोर येत आहे. तसंच याप्रसंगी जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांच्याशी चर्चा करीत असताना हरबादेवी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष महेश पाटील, भाटी सोसायटीचे अध्यक्ष राजू कोळी, समाजसेवक माजी अध्यक्ष कृष्णा कोळी, समाजसेवक पांडुरंग कोळी, हरबादेवी सोसायटी अध्यक्ष प्रमोद पाटील, हरबादेवी सोसायटी सचिव दीपक वासावे, मरोळ बाजार अध्यक्ष राजश्री भांजी यांनी शासनाचा प्रकल्प आम्हाला भिकेला लावणार आणि आमचा व्यवसाय नष्ट करणारा असल्याचं मत व्यक्त केलं.
प्रमोद पाटील हा वर्सोवा मढ ते विरार पालघरपर्यंत सेतू जात आहेत, तो आमच्या जीवनावर व संसारावर पूर्ण घाला घालणार आहे. त्याच्यापासून आमचा उपासमारीची पाल येणार आहे. तरी या सेतूला आमचा प्रखर विरोध आहे आणि शेवटपर्यंत राहणार आणि हा सेतू कधीच इथे करून देणार नाही.
ही जनजागृती आमच्या Patwadi कोळीवाड्याने केली आहे, परंतु Patwadi कोळीवाड्याने केली असेल तरी पण त्या ठिकाणी काय बोलतो आगाश अर्नालाचे लोक पण जागरूक झालेले आहेत आणि असा हा पट्टा पूर्ण जागरूक आहे.
अर्नाला.
फक्त लीड कोणी घ्यायचा आहे एवढाच फक्त प्रश्न आहे. आणि लीड घ्यायला आमच्यामध्ये एकमत असं असणार आहे की महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती जी आहे ती आमची याची मच्छीमारांची संघटना आहे आणि त्या संघटनेच्या नेतृत्वाखाली आम्ही बरेचसे लढे लढलेलो आहोत.
मच्छीमारांची सेंटर.
तर या संघटनेला <clears throat> पुढे करायचा आमचा प्रयत्न राहील. नाही जर त्याने पुढाकार घेतला तर ही आता नवीन नवनिर्वाचित आता संघटना
नाही करू शकते.
तर हे नवीन पिढी आहे, ह्यांना आम्हाला पुढं चालना देऊन ही संघटना पूर्ण बांधून ह्या ठिकाणी जो सरकारने आमच्यावर घाट घातलेला आहे हा घाट आम्ही काही करून कोणत्याही स्तराला जाऊन आम्ही एखाद्या वेळेला हे आंदोलन पुढे आम्ही असंच ठेवणार आहोत, ह्याच्यापेक्षा तीव्र करणार. आणि जर सरकार हे तीव्र करून नाही ऐकलंय तर रस्त्यावर पण जसं आमच्या महिला बोलल्या त्याप्रमाणे महिलांच्या सगळ्या याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर पण उतरायची आम्ही आमची मागे पुढे.
दादा, काय सांगाल, पातवाडीमधनं हा जो आवाज निघालेला आहे हा आता पालघरपर्यंत पोहोचलेला आहे आणि कुठेतरी मच्छी बांधव हे जागृत झालेले आहेत आणि काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये ही जी जागृतता झालेली आहे हाच मोर्चा मंत्रालय असतील केंद्राकडे जाईल का? आणि जे आपला जे प्रमुख मागणी आहे की जोपर्यंत सेतूमध्ये आम्हाला कोणकोणते अडथळे आहेत ते स्पष्टीकरण होणार नाही तोपर्यंत प्रकल्प सुरू होणार नाही, या संदर्भात काय स्पष्टीकरण द्याल?
आता ही जी पातवाडीचे जे नागरिक आहेत, आपले कोळी बांधव आहेत, आणि खरं म्हणजे जो पट्टा आहे, जो मुंबईचा पट्टा, जो सागरी पट्टा आहे, हा आद्य नागरिक आहे. आद्य नागरिक म्हणजे काय हेच माहिती नाही सरकारला, तर आपण काय बोलू शकतो. तर आद्य नागरिक हा मूल निवासी, आणि मूल निवासी जर पोटावर हे जर प्रकल्प येत असतील तर त्याची माहिती तो कसा होणार, त्याच्यात तुमचे काय भरकटलं जाईल, त्याच्यात तुम्हाला काय फायदा होईल, ह्या जर विश्वात आमच्या सोसायट्या एकूण मुंबईच्या ज्या सोसायट्या मुंबई ते पालघर, आता हा सेतू वर्सोवा जो आता झालेला आहे पुढे, तो मरीन लाईनपासून तो पूर्ण पालघरपर्यंत बनणार आहे. हा एवढा मोठा सेतू बनणार आहे आणि आपल्या जो सागरी तटापासून ते 1 ते 2 किलोमीटर आतमध्ये होणार आहे. ह्याच्यातून आता खरं म्हणजे बोलायला गेलं तर आता एक आमच्याकडची एक बोट जी दगडावर आदळून तिचं नुकसान झालं आणि ती पडून गेली, तर ह्याच्यामध्ये आता खांब होतील, जे खांब होतील आणि जर वादलामध्ये कुठलीही बोट दगावू शकत नाही, ह्याचा काय उपयोग? आणि ह्या ज्या दगावतात आमच्या बोटी, ह्यांना आपले मायबाप सरकार कधीही भरपाई
भरपाई देत
तात्काळ लगेच मदत कुठलीच होत.
जाऊ दे, त्या मदतीला येत नाही.
मदतीला.
ज्यासाठी आपण आपला जो महसूल, आपण जो मच्छीमारी करतो, ज्याच्यातून आपण उत्पन्न देतो सरकारला, त्याच्यातून त्याला महसूल भेटतो, तो महसुलावर असतं आणि त्या महसुलातून आपल्याला काहीतरी टक्के देऊन आपल्या बोटी कशा काढाव्यात, ज्या नुकसान होतं त्या बोटीची भरपाई तर आता बोलायला म्हणजे शब्द नाही काय सरकारला बोलायचं, कारण ही जर अशी तुम्ही हे सुद्धा करत नाही, आता एवढे मोठे प्रकल्प आणणार, मग आमच्यावर कधी बघणार की नाही तुम्ही? मच्छीमार संस्था आहेत, एकूण 32-33 संस्था आहेत, त्याच्याशी संलग्न आता आमचा जो व्यवहार आहे, व्यवहार काय नुसतं मच्छीमार मच्छीमार करून राहत नाही, त्याच्याशी संलग्न भरपूर व्यवहार आहे. ते बोलून काय मच्छीमार इंजिनपासून असू दे, बोटीपासून असू दे, जाळीपासून असू दे, मच्छी विक्रीपासून असू दे, भरपूर सारे याच्याशी संलग्न असे व्यवहार असतात. या व्यवहारावर जर परिणाम होतो, हा परिणाम मोठा परिणाम होतो. ही जर लोकसंख्या तुम्ही वाचली आणि हे काय बघतात सरकार की लोकसंख्या किती आहे, किती पट्ट्यामध्ये किती आहे, तर त्यांना ही नगण्य दिसते, म्हणजे हे काय करू शकत नाही. आम्ही आद्य नागरिक आहोत, आद्य नागरिक हा कमीच असतो, कुठल्याही पट्ट्यामध्ये जावा आद्य नागरिक हा कमीच असतो.
शासनाने या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती विचार करावा आणि त्यानंतरच पुढचं पाऊल.
पुढचा प्यावर आता ह्याच्यामध्ये सर्व हा जो विचार करून याच्यावर अभ्यास करून हा कसा काय आम्हाला चांगल्या प्रॉफिट करून देईल.
ताई, काय सांगाल, जो या ठिकाणी सर्वे झाला त्यामध्ये कोळी बांधवांना सर्व जेवढ्या संस्था आहेत त्यांना अंधारात ठेवण्यात आलं होतं आणि ज्यावेळेस जागृत महाराष्ट्राने सुद्धा बातमी प्रकाशित केल्यानंतर आम्ही मत्स्य विभाग असतील इतर ठिकाणी आम्ही विचारलो तर असं माहिती पडलं की जो या ठिकाणी सर्वे होत आहे ते मत्स्य विभागाला सुद्धा माहिती नव्हता. तर अशा पद्धतीचं हे काम चालू होतं, हे नेमकं काम कोण करतोय, याचा ठेकेदार कोण आहे, यांचा बोलता धनी कोण आहे, या संदर्भात तुम्हाला काय माहिती मिळाली का आणि काय सांगाल?
माझं नाव राजश्री प्रकाश भांजी, मी मरोळ बाजार अध्यक्ष आहे. 5000 महिला माझ्या सदस्य आहेत आणि हे संपूर्ण माझी कुटुंब आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील महिला माझ्या सदस्य आहेत. तसेच हेच जर कोळीवाडे असं जर आज सर्वांनी जे बोलले ती सत्य परिस्थिती आहे आणि तेच कोळीवाडे जर उद्ध्वस्त होत असतील तर आम्हाला झोप कशी लागेल? आज सकाळपासून तू बोलते मी सरकारी सर्व अधिकाऱ्यांना माझे फोन नंबर चालू आहे की आम्ही कुठून ना कुठून धागा दोरा काढू आणि ये कोस्टल रोडला आमचा थारा नसेल इथे. हे आम्ही सगळ्याजवळ बोलून झालेलं आहे आणि आम्ही यापुढे या कोस्टल रोड होऊ देणार नाही. कारण आपण बोलतोय, आज राजूनी बोललंय भाटीवरच्या की सर्व दुकानदार आज आमच्यावर किती अवलंबून असतात. आज कुठून कुठून येतात ते मुंबईमध्ये ना, सर्व महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र आमच्या या कोळीवाड्यांवर चालते असं मी समजतो. कारण आम्ही अंधेरी जातो, कुठे पण जातो, अरे तुमच्या बोटी बनते, आमच्या याला गिऱ्हाईकच येत नाही. अशी जर परिस्थिती होत असेल आणि चक्र जर बंद होत असेल तर महाराष्ट्रातील सरकारने आणि देशातील सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं अरे काय चालविलं तुम्ही? आमच्या छातीवरूनच तुम्ही आज गाड्या चालवणार आणि आम्ही त्या सहन करणार काय? आज पातवाडीची तरुण मुलं निघालेली आहेत, आज सर्व कोळीवाड्यातून अशी मुलं निघतील आणि हे हत्यार आमचं खरं हत्यार असेल. आमच्या या महिला आहेत त्या कमी नाही आहेत. आज मरोल बाजार त्यांनी जिंकून ठेवलेला आहे, तसंच या कोस्टल रोडला सुद्धा जिंकून ठेवू शकेल.
आमच्या बोटीची ये जा ही अशा पद्धतीने करतात की जरासुद्धा बोट इकडे तिकडे झाली तर दगडावर लागून फुटेल. पण सुदैवाने आमच्या हरबादेवीच्या कृपेने किंवा देवाच्या कृपेने आमचे तांडेल चांगले असतात म्हणून या घटना होत नाही. परंतु हा ब्रिज झाला तर या अनेक अशा घटना होतील, कारण सागर हा कोणाचा सोयरा नाही आहे आणि वादळ हे कोणाचं नातेवाईक नाही आहे, हे कधी येईल सांगू शकत नाही. आणि आमच्या असंख्य बोटी ह्या खांबावर आदलून फुटणार आहेत, लाखो करोडो रुपयांचं आमचं नुकसान होणार आहे, आमचे सजांच्या जागा जाणार आहे, मच्छीमारीचा धंदा उद्ध्वस्त होणार आहे. आणि या ठिकाणी आम्हाला हे लोक का विस्थापित करत आहेत तर तुम्हाला मी एक कारण सांगतो. आज एवढी जगामधली आशिया खंडातली सर्वात मोठी महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेचं एक सुद्धा सिवरेज प्लांट इथे नाही आहे की त्याचं शुद्धीकरण करून पाण्यामध्ये सोडलं जावं. आज वेसावच्या खाडीची काय, वेसाव्या मढच्या खाडीची काय अवस्था आहे की ज्या ठिकाणी ही मच्छी मिळायची आम्हाला, ती मच्छी काय एक दाणा तिकडे मिळत नाही, कारण हे इंडस्ट्रीचं पाणी सोडलंय आणि हे इंडस्ट्रीचं पाणी सोडल्यामुळे पहिला खाड्या खराब झाल्या, त्याच्यामध्ये वर्सवाची खाडी गेली, गोराईची खाडी गेली, मालवणीची गेली, अशा अनेक खाड्या गेल्या आणि तिकडचे मच्छीमार जे छोटे मच्छीमार होते ते उद्ध्वस्त झाले. आज त्यांच्या घरामध्ये कमावतं कोण नाही, तर त्यांच्या बायका बाजारामध्ये जातात, मच्छी विकत घेऊन विकतात. म्हणजे आमच्यावर काय पाली आलेली आहे याचा विचार शासनाने केला पाहिजे. आणि हे जर प्रकल्प आले तर जंगलामध्ये कसा वाघ असतो, वाघ काही काम करत नाही, तो फक्त हरणांना खाऊन जगतो आणि हरणाला मेहनत करावी लागते की तिला घास खावं लागतं, पाळा खावा लागतं आणि ती जगते. अशी परिस्थिती MMRDने आमची केलेली आहे. हा वाघ आम्हाला खाल्याशिवाय राहणार नाही. तर या प्रकल्पाला आमचा सक्त विरोध आहे. शासनाने याचा फेरविचार करावा व आम्हाला मच्छीमारांना न्याय द्यावा हीच मी त्यांच्याकडे विनंती करतो.
आमच्या दूषित झालेल्या आहेत.
सर, काय सांगाल, तुम्ही पाहिलेत की ज्या ठिकाणी सर्व्हिस सुरू होता त्या ठिकाणी कुठलीही परवाना त्या लोकांनी घेतली नव्हती. त्याच्यानंतर ज्या संस्था आहे, ज्या ज्या हद्दीमध्ये संस्था आहे त्या संस्थेशी सुद्धा त्या लोकांनी कुठलाही संपर्क केला नव्हता आणि सर्वांना अंधारामध्ये ठेवून जो सर्वे सुरू होता त्याला तुमचा विरोध झाला. सांगण्यात आले की तो सर्वे बंद आहे, पण नंतर हे पण लक्षात आलं की तो सर्वे त्यांचा पूर्ण झालेला आहे. आज काय स्थिती आहे आणि काय सांगाल की येणाऱ्या काळामध्ये तुमचा हा जो विरोध आहे शेवटपर्यंत कसा सुरू आहे? पुढे थोडंसं.
2 नोव्हेंबरला आम्ही आमच्या किनारपट्टीवर जो सर्वे चालू होता त्याला आम्ही विरोध करून तो स्थगित केला. आम्हाला कुठलीही सूचना न देता हा प्रकल्प चालू होता. आम्ही त्याचवेळी ताबडतोब फिशरीज जे आमचे मायबाप आहेत त्यांना फोन करून विचारले की हा प्रकल्प तुमच्याकडे आलेला काय, की तुम्हाला याची काय माहिती आहे का? ते म्हणाले की आम्हाला कुठलंही याचं काही इन्फॉर्मेशन नव्हतं. मग आम्हाला आमच्या अगर तुम्ही म्हणतात क्या विकास विकास व्हावा, पण मच्छीमारांचा विकास व्हावा. जर आमच्या शेतीमधून काहीतरी कुठला प्रकल्प होत असेल आणि आमच्या तो फायद्याचाच नसेल, मग तो प्रकल्प आमच्या कुठल्या फायद्याचा? जसं आता आपण बोलतोय की वरली सीलिंग, तो वरली सीलिंग झाला, पण त्याच्यावरती काय आमच्या कोली बांधवाच्या गाड्या चालतात का हो? आमच्या मच्छीच्या गाड्या. आम्ही काय एवढे काय मोठे नाही आहेत की आम्ही BMW, Mercedes किंवा कुठली काय छोटी मोठी काय गाडी घेऊ, फोर व्हीलर घेऊ शकतो. पण आमच्या मच्छीच्या गाड्या ज्या आमच्या अशोक लेलँड असतात किंवा 4 व्हीलर 4 चाकी ज्याच्याने आम्ही माल वाहण्याचा वाहतूक करतोय, पण अशा गाड्या आमच्या त्या ब्रिजवरनं, त्या सागरी सेतूवरनं जायची परवानगी नाही. मग हा सेतू कोणासाठी? मग कोली बांधवांसाठी की बाहेरून आलेले मोठमोठे लोक की हे नेते लोक यांच्या स्वतःसाठी हा निर्माण केलेला आहे? ही मोठी फसवणूक केलेली आहे. प्रकल्प म्हणजे विकासाच्या नावाखाली कोली बांधवांचा हक्क छिनून घेतलेला आहे. म्हणायचं गेलं तर सरकार रोजगार देत नाही. एक प्रकारचं एक कोली बांधव, एक बोट, हे आम्ही रोजगार किती जणांना देतो? एक बोट आणि एक नौका मालक असतोय तो निदा तरी बोटीवरती 7 खलाशी असतात त्यांना देतो. त्यांच्यावरती अवलंबून असलेले आमचे आंध्रावरने आलेले अण्णा आणि अम्मा असे लोक असतात व इतर ठिकाणातून काम करणारे, ही फार मोठी चेन आहे. आम्ही म्हणजे सरकारने जे काम करावं ते आम्ही करतो. ही फार लाजीरवाण्याची गोष्ट आहे. सरकार फक्त नेहमी बोलत आहे ते की आम्ही रोजगार देऊ, रोजगार देऊ, पण खरं अर्थाने जे आम्ही भोले भाबडे असे आम्ही कोली बांधव आहोत, हे आम्ही रोजगार देतोय. ही दखल मोठ्या मोठ्या नेत्याने आणि सरकारने हे लक्षात घ्यावं की ते बाधित करतायत, हे कोणाला बाधित करतायत? हे कोली बांधवांना करतायत की पूर्ण वेगवेगळ्या जातीचे याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहेत सर्वांना याच्यात बाधित करतायत.
अशी आहे की जनजागृतीला सुरुवात झालेली आहे आणि यामधनं दुसरा एक जो तुमचा लढा आहे की तुमचे जे जे काही संस्था आहे त्या संस्थेमध्ये मतभेद विसरा आणि या प्रोजेक्टला विरोध करण्यासाठी एकत्रित या. हा जो लढा आहे कितपत आता तुमचा पूर्ण म्हणजे त्याला यश येत आहे आणि या लढ्यामध्ये आता मढ ते पालघर किती संस्था जोडत चाललेल्या आहेत या संदर्भात काय स्पष्टीकरण द्याल?
आताच आमचे मी हरवादी संस्थेचा सेक्रेटरी आहे दीपक वसावे. आताच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी या सागर सेतू जो होणार आहे त्याच्याबद्दल माहिती दिलेलीच आहे. परंतु मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला की जसे आमचे हरबादी ट्रस्टचे अध्यक्ष महेश दादांनी सांगितलं, तसंच मरोल बाजारचे अध्यक्ष राजेश्री ताईंनी सांगितलं, आमचे समाजसेवक इतकी वर्ष 30 वर्ष आमच्या गावासाठी ज्यांनी काम केलं आमचे कृष्णा कोळी यांनी पण सांगितलं, तसेच आमचे समाजसेवक पांडुरंग दादा यांनी पण सांगितलं. कारण त्यांना जास्ती अनुभव असल्या कारणाने सर्व त्यांना पालघरपर्यंत नव्हे तर गुजरातच्या टोकेपर्यंत तर झाईपर्यंत यांना सर्व या मच्छीमारांचा अनुभव आहे आणि मच्छीमार कशावर जगतो त्याची पूर्ण हिस्ट्री त्यांना माहीत आहे. आज आम्ही नवीन पिढी आहोत, परी जसं 2 तारखेला जसा हा सर्वे चालू झाला आणि आमच्या गावातील काही तरुण मुलं गेली आणि तो सर्वे थांबवला, त्याच्यानंतर त्यांना हकलून लावले इकडून. नंतर ते 4 तारखेला मला वाटतं मढला गेले, मढच्याही लोकांनी त्यांना हकलून लावलं. त्याच्यानंतर ते उत्तनला गेले, उत्तनच्याही लोकांनी त्यांना हकलून लावलं की हा जो सागर सेतू जाणार आहे याला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या जर जीवावर उठत असेल तर आम्ही मागे पुढे बघणार नाही. कारण आमच्या भगिनी आता हुशार झालेल्या आहेत, कारण समुद्रच आमची शेती आहे, जर शेतीच आमच्यावर राहिली नाही तर आम्ही जगायचं कशावर.
माझं नाव कृष्णा पाटील आहे, मी एक दिव्यांग आहे. पण एवढी मला समजा जाणीव झालेली आहे या एवढ्या वर्षामध्ये की कोण कुठला तो शैक्षणिक इंजिनियर येतो आणि तो गुगलवरून सर्च करतो. सर्च केल्यानंतर त्याला काय वाटतं का हा खाली एरिया आहे, मुंबईमध्ये कुठे जागा राहिलेल्या नाही आहेत. बिल्डरांचा डोला मढपासून तर उत्तनपर्यंत आहे. त्यांचा डोला असा आहे की जसा अर्जुनाचा होता, माशा त्या एक डोल्यावरती की तिकडेच एक बाण मारून तो माशाचा डोला फोडायचा, तसा या कोली लोकांच्या घाट घातलेला आहे सरकारने. कशासाठी घातलेला आहे? पैसा. प्रत्येक पार्टीला, प्रत्येक समाजाच्या मोठ्या माणसांना जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत त्यांना खोक्याचे खोके पोचलेले आहेत. हे पहिलाच झालेलं आहे, ते सांगायची कोणाला आवश्यकता नाही आहे. जर याच्यावर कोणी वेगवेगळे प्रकारचे हातकंडे आजमावित असेल किंवा आमची आता एकजुटता ही जमा झालेली आहे ते तोडण्याचा कोण प्रयत्न करीत असेल ना, या संघटनेमध्ये विचार झालेला आहे. आणि या टायमाला तर मतदान करायचंच नाही, कुठल्याच पक्षाला नाही अजिबात. यो माझा वाद आहे. आणि पहिली गोष्ट, यो प्रश्न जर इथे स्थानिक पातळीवर 27 डिपार्टमेंट.
आमचा हा समुद्र हा यो कोल्यांचा आमची शेती आहे. आमचा हाच जर शेती नाही राहिली तर आमची पोटं कशावर भरणार? आमची मुलं कुठे जातील? आमच्या मुलाला नाही नोकरी आहेत, नाही काय आहे, मग आम्ही काय खाणार? आमच्या जर पोटावर असा पाय हाणला, आम्ही हे तुमच्यावर काय सोचून घेणार नाही. आम्ही उतरलो तर मग लढायला आम्ही कमी नाही पडणार.
प्रसंगी समाजसेविका कल्पना कोळी, समाजसेविका भारती कोळी, समाजसेवक भालचंद्र कोळींसह अनेक कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.